तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर एक दिवस मला गॅप झाला ब्लॉग सोडायला, कारण की माझं थोडं दुखत होतं, त्यामुळे मला काही ब्लॉग सोडता नाही आला. एडिट केलेला होता तरी पण सोडता नाही आला. तर अं, मित्रांनो, आज आहे शनिवार, तर हा ब्लॉग मी रविवारी सोडणार आहे. आज आहे आमच्या गावाचा बाजार आणि हे बघू शकता, अं, माझा पहिले जे Vivo Y seventy five mobile होता ना, तो त्याचा डिस्प्ले केला. तर आपला डिस्प्ले डिस्प्ले नाही केला, तर तो डिस्प्ले आहे ना, तो वरती निघून आला, तो त्याला आपण चिटकून आणणार आहे. म्हणजे तसं डिस्प्ले बदलायची गरज आहे, पण बघू, दो- गायके सरांच्या दुकानात जाऊ आणि ते काय बोलतात, डिस्प्ले चेंज करायचा आहे का अं, चिटकून जमन, बघू, ट्राय करू काय होतंय. तर चला कंटिन्यू करा. आता मस्त गायांचं वगैरे आवरलंय मी, आपण आता गाडी घेऊन जाऊ गावात. तर अं, तुम्ही बाजार बघितला नसेल तर आमचा बाजार पण दाखवतो. तर चला, चार वाजलेत का जास्त गर्दी नसेल, पण उलट आपल्या गर्दीत नाही का लोक बघतात जास्त. तर चार वाजता गेलो नॉर्मल गर्दी राहील, गर्दीमध्ये तुम्हाला बाजार पण दाखवता येईल. तर चला, तर अं, मित्रांनो, निघालेलो आहे गावात जायला. तर अं, मित्रांनो, सकाळी असा विषय झाला की सकाळी माझ्या घरासमोर जो हायवे रोड आहे तिथे एक ऍक्सिडेंट झाला होता. म्हणजे ऍक्सिडेंट कधी झाला हे नाही माहिती, पण अं, हे सांगू शकतो की ज्याचा ऍक्सिडेंट झाला तो एक्सपायर झाला होता नाही का, आणि त्याच्याकडे गाडी पण नव्हती. म्हणजे हे सगळं अंधारातच झालं होतं. त्याला उडून बिडून दिलं आणि ज्याने उडून दिलं ज्याने नाही का ते साईडला दगड वगैरे ठेवले आणि तो निघून गेला. पण अं, सकाळी सात वाजता नाही का पब्लिक झाली तिथं, मी पण आलो होतो. तर एक्सपायर झालेला होता, गरीब घरचा होता खूप, म्हणजे खूप. अक्षरशः बॅग घेऊन कुठेतरी चालला होता, त्याच्या घरी पण फोन लावला होता, पण मी लय वेळ नाही थांबलो, मी निघून आलो. पुढचं नाही कळलं मला नेमकं काय झालं. चला आता गावात जाऊ. तर मित्रांनो, बघू शकता गायके सरांच्या दुकानात आलो आणि गायके सरांच्या दुकानात कधी गर्दी नसेल असं होणारच नाही. तर गायके सरांच्या दुकानात आलो, कमीत कमी मला अर्धा तास थांबायला लागलं, तेव्हा माझा मोबाईल कुठं त्यांनी चिटकून दिला. काही जास्त मोठं काम नव्हतं, पण त्यासाठी मला अर्धा तास थांबावं लागलं. आणि बघू शकता सर चिटकवते, अं, जास्त नाही, एक पन्नास रुपये घेतले. तर चला कंटिन्यू करा पुढं. तर मित्रांनो, तुम्हाला जे सांगितलं की सकाळी जो ऍक्सिडेंट झाला होता तो माझ्या खूप जवळच्या मित्राचा भावाचा सासरा होता. तर अं, त्या मित्राचा मला सकाळी कॉल पण आलता आठ वाजता नाही का, आठच्या आधीच आलता की असं असं काही झालंय का, मग तुम्हाला बोलणार होतो, पण मी अं, झोपायच्या नादात मित्रांनो फोनच नाही उचलला. आता मला वाईट वाटतंय की तेव्हा मी फोन उचलला असता, त्याला सांगितलं असतं, पण झालं काही नसतं, पण तो लवकर आला असता, त्याला कळलं असतं की असं असं ऍक्सिडेंट झालाय. आता मी गावात गेलो होतो, तर अं, तो मला बोलला की तुला फोन केला होता, फोन नाही उचलला. म्हणलं यायला मी झोपलेलो होतो नेमकं, मी तिथं जाऊन परत घरी आलो, परत झोपलो. मी जर का तेव्हा फोन उचलला असता, तो लवकर आला असता. तसं झालं काय नसतं, पण वाईट वाटतंय मला. चला ठीक आहे, जाऊ द्या, काय करणार आहे आपण. तर अं, खूप जवळच्या मित्राचा भावाचा सासरा होता, तर काय करणार आहे. तर अं, हे बघा मित्रांनो, मी मोबाईल नीट करायला चिटकवायला नेला होता, हे बघा चिटकून आणलाय. Vivo Y seventy five पहिले मी यूज म्हणजे पहिले वापरत होतो, हाच मोबाईल येतो. तर अं, मित्रांनो, पहिले वीस रुपये लागत होते चिटकवायला, आता पन्नास रुपये घेतात चिटकवायला नुसते. ते तरी बोलले शंभर रुपये घेतात, उगा डिस्प्ले मला खोलायची जरूरत नाही पडली नाही, माझा डिस्प्ले पूर्ण ओपन होत होता, म्हणजे ही बॅक साईड साईडला होत होती आणि पुढची साईड इकडे इकडे होत होती नाही का. त्यामुळे बोलले पन्नास रुपये घेतले. तरी असं चिटकवलं. आता बोलले एक तास थांब, मी चार्जला लावतो याला आणि एक तास चार्ज करतो आणि त्यानंतर बघू मग कसा प्रोसेसिंग काय, कसं चालतोय काय नाही, नाही तर बघू मग काय होतंय. चला कंटिन्यू करत राहा. तर मित्रांनो बघू शकता यश भाऊने आपल्याला काय पॉपकॉर्न खायला घेतलेलं. जसं की आम्ही दर शनिवारीच खात असतो, म्हणजे यश खाऊ घालतो दर शनिवारी. तर या या शनिवारी पण आलोय. तर तुम्ही बाजार तर बघितलाय, तुम्हाला अजून बाजार दाखवता आला दाखवतो. तर यश भाऊ मी आलेलो बघू शकता पॉपकॉर्न खायला. आम्हाला कॉमेडी व्हिडिओ पण शूट करायचे होते, पण आता लय अंधार पडलाय, अंधारात काय बरोबर शूट होणार नाही. तर म्हणलं आता आपण आठ वाजता पेट्रोल पंपावर जाऊ, मनीष, यश, मी आणि सचिन आलो, सचिन, अभिषेक जे येईन ते काढू. तर कंटिन्यू करत राहा. तर मित्रांनो बघू शकता यश भाऊ बाजारातून खारे घेऊन आलेला आहे. हे असा बाजार तुम्हाला अख्खा बाजार काय दाखवता नाही आला, पण कसं आहे अख्खा बाजार नाही दाखवू शकत, कारण की पब्लिक कसं आहे, असं व्हिडिओ शूट केलं त्यांना वाटतं की त्यांना घेतोय, पण तसं काय नसतं. तर एक दिवस नक्कीच मी तुम्हाला अख्खा बाजार दाखवून. हे बघा यश इकडे थांबलाय. तर ब्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. छोटे छोटे ब्लॉग टाकतोय पण बघत राहा. आणि आपला ब्लॉग संपला. धन्यवाद.